अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने अध्यक्ष महोदय आता बिल इंट्रोड्यूस झाला आहे नाही नाही ते तर अध्यक्षांचा अधिकार असतो पण समोरून सारखा मला असं वाटतं राज्यपालांचं आपली पद्धत आहे पहिल्यांदा लेईंग करतो ते, ते करायला हरकत नाही म्हणजे आपले छोटे अधिकार आपला आहे तर ते लेंग करायला आपल्याला हरकत नाही चव्हाण साहेब नाना बसा नाना बसा या संदर्भात आपलं म्हणणं अगदी योग्य आहे की आपण सहसा राज्यपालांचा सहसा किंवा ऑर्डिनरीली किंवा रेग्युलर कोर्स मध्ये आपण राज्यपालांच अभिभाषण घेतो या बिल संदर्भात अपमानच ठरतो असं म्हणाल बाई आपण लक्षात सभागृहाची एवढ्या सभागृहाची जर बसा बसा सभागृहाची जर भावना या संदर्भात क्रमाप्रमाणे राज्यपालांचं अभिभाषण पहिलं घ्यायचं असेल तर काही हरकत नाही इंट्रोडक्शन सीएम साहेब आपण या लेंग नंतर घेऊ चला घ्या नाही नाही राज्यपालांच्या अभिभाषणा राज्यपालांच्या अभिभाषणाची परत सभागृहाच्या पटलावर ठेवणे